यानंतर राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री, लोकनेते, ज्यांची प्रशासन उधळू पाहणाऱ्या प्रशासनावरती मान ठोकून जे उभे आहेत असे माननीय नामदार श्री अजितदादा पवार.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे, ज्यांनी आता आपल्या पुढे मार्गदर्शन केलं ते नितीन करीरजी, लक्ष्मीकांत देशमुखजी, पोपटराव पवारजी, शेखर गायकवाडजी, तुकाराम जाधवजी, मल्हार पाटीलजी, मुक्ता कुलकर्णीजी, विवेक घोटाळेजी, जन्मेजय महाराज भोसलेजी आणि ज्यांच्या या मी विकास यात्री या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं आपण सगळेजण आलो, त्यांच्या प्रेमापोटी आपण सगळेजण आलो, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी मल्लीनाथजी कलशेट्टी, सर्व त्यांच्यावर मनापासून प्रेम करणारे, त्यांच्या कामातनं एक जवळीक निर्माण झालेले उपस्थित असणारे सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर, त्यांच्या पत्नी पण इथं आहेत, त्यांच्या कुटुंबातले पण सगळे परिवारातले उपस्थित असणारे सहकारी बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी पहिल्यांदाच आज श्रावणातला बैलपोळा आहे. दोन बैलपोळे आपण साजरे करतो आपले शेतकरी. एक श्रावणातला बैलपोळा असतो आणि एक भाद्रपदातला बैलपोळा असतो. आपल्यातले काही जण श्रावणातला बैलपोळा साजरा करतात, मी माझ्याकडं भाद्रपदातला बैलपोळा साजरा करतो. पण माझ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, बळीराजाच्या दृष्टीनं आजचा बैलपोळा हा सण वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या आपले लोक अतिशय आनंदाने साजरा करत असतात. त्या बैलपोळ्याच्या आपल्यालाही सहकाऱ्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. माझ्या शेतकरी बांधवांना पण मी मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देतो. खूप वेळेला मला कलशेट्टींनी सांगितलेलं होतं की दादा, मी विकास यात्री हे पुस्तक मी लिहिलेलं आहे आणि त्याचं प्रकाशन करण्याच्या करता तुम्ही वेळ द्या. <clears throat> मध्ये एकदा वेळ द्यायचा प्रयत्न झाला, परंतु त्यावेळेस त्यांना पाहिजे ते सगळे सहकारी उपलब्ध नव्हते आणि त्याच्यामुळे ते म्हणले की पुढची तारीख द्या आणि त्याच्यातून आजची तारीख त्या ठिकाणी देण्यात आली. त्यांनी बोलत असताना आपण सगळेजण ऐकत होतो, आपण सगळेजण पाहत होतो. फार एखादा माणूस हळवा असेल, एखादा माणूस मनापासून काम करणार असेल, जीव ओतून काम करणार असेल आणि त्या पुस्तकाच्या बद्दल सांगत असताना त्यांना स्वतःचं लहानपण आठवून कसं आपल्यावर अडचणी निर्माण झाल्या, अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं आपल्याला आईनं कसं वाढवलं, वडिलांचं छत्र लवकर हरपल्यानंतर कुठेही आपल्या लेकाला हे शिक्षणापासून आपण वंचित ठेवायचं नाही, अशा प्रकारची एक पक्का विचार त्यांच्या आईंनी केला आणि त्याला अतिशय चांगल्या प्रकारे कलशेट्टींनी पण साथ दिली आणि त्याच्यातून ते संस्कार होत गेले त्यांच्यावर, ते वाढत गेले, ते चांगलं शिक्षण घेत गेले. कुठेही चूक न होऊन देता त्यांनी आजपर्यंत यश मिळवलेलं आहे. आणि हे बोलत असताना पण ते किती भावनिक झालेले होते ते आपण सगळ्यांनी अनुभवलंय. हे फार कमी आपल्याला पाहायला मिळतं. मी अनेकांची भाषणं फार बारकाईने ऐकत होतो. प्रत्येकाने आपापल्या परीने आपले अनुभव आणि आपले विचार तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये हे बहुतेक जण सगळे यांचा माझा, मी 35 वर्षामध्ये प्रशासनामध्ये काम करत असल्यामुळं 91ला मी खासदार झालो बारामतीचा, आज 2025 आहे, जवळपास 34 वर्ष झाली ह्या क्षेत्राचा प्रशासनाचा माझा संबंध आहे. मगाशी शेखर गायकवाड बोलले की काही आमच्यामध्ये अधिकारी काम करणारे असतात आणि काही काम न करता काम करतोय असं दाखवणारे अधिकारी असतात. शेखर गायकवाड हे फक्त तुमच्यात नाही, आमच्या राजकारणात पण हेच आहे. आम्ही काम करणारी माणसं, म्हणजे मी तरी कामाचा माणूस आहे, परंतु अनेक जण अजिबात काम न करता इतकं व्यवस्थितपणे त्यांची मांडणी करण्याचा प्रयत्न करतात. आपण खूप काही करून दाखवतो असा दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात. म्हणजे काही काही जण तर मला इतका अनुभव आहे, आम्ही जर समजा तुम्ही सांगितलं की आपल्याला समय पेटवायची तर मी येतो, मी समय पेटवतो, तो फोटो काढून येतो, न काढून मला काही त्याशी घेणं देणं नसतं. परंतु काहींच्या लक्षात आलं ना, आपण समय पेटवलेले नीट फोटो निघाला नाही तर तो पुन्हा ती समई लावून धरतो आणि तो इकडनं पण होतो, काढ काढ काढ. असे इतके प्रकार आमच्यात पण असतात. परंतु काय असतं, आम्ही सत्तेवर असतो त्याच्यामुळे जास्त कोणी काही त्याच्यामध्ये बोलत नाही, त्याच्यामुळे फार काही आपल्यात आणि तुमच्यात भेदभाव आहे असं काही समजण्याचं कारण नाही. मित्रांनो, ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एक गोष्ट खरी आहे की प्रशासनामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणला आणि महाराष्ट्राची निर्मिती केली आणि विदर्भ मराठवाड्यासह संयुक्त महाराष्ट्र त्या ठिकाणी झाला, हा झाल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांनी प्रशासनाला एक घडी बसवण्याचं काम केलं, सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे, काम करताना निवडणुका येतात जातात, परंतु एकदा निवडणुका झाल्यानंतर त्याच्यामध्ये भेदभाव न करता जो चांगल्या पद्धतीनं विकास करत असेल त्याला कशी साथ दिली पाहिजे, त्याला कशी मदत केली पाहिजे, ही परंपरा चव्हाण साहेबांनी पण पाहिली, त्यांनी पण ती आपल्याला सगळ्यांना शिकवली, त्यांनी ती सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्यामुळेच आज सुसंस्कृत चेहरा महाराष्ट्राला चव्हाण साहेबांनी राजकारणामध्ये देण्याचा प्रयत्न केला. नंतर तेच पुढं वसंतराव नाईक साहेबांनी केलं, वसंतदादांनी केलं, आदरणीय पवार साहेबांनी केलं, विलासरावांनी केलं, अनेक मान्यवरांची त्याच्यामध्ये नावं घेता येतील. परंतु हे सगळं करत असताना आजची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, पण लोकांचे अपेक्षा वाढलेल्या आहेत. लोकांच्या त्या संदर्भामध्ये आपण काय केलं पाहिजे हे बऱ्याचदा काही मान्यवरांच्या पण लक्षामध्ये येत नाही. पण हे गरिबीतनं एखादा वर आलेला राजकीय व्यक्ती असली किंवा तुमच्या प्रशासनातली व्यक्ती असली की ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांनी खूप काही कष्ट पाहिलेले असतात, घेतलेले असतात. कसं आपण त्या एकंदरीत परिस्थितीतनं पुढं गेलेलो आहोत हे पावलोपावली त्यांच्या लक्षात येत असतं आणि त्याच्यामुळं आलेल्या माणसाचं काम व्यवस्थितपणे झालं पाहिजे अशा प्रकारची एक भावना त्याच्या मनामध्ये असते. आणि डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी हे तसं बघितलं तर नाव ग्रामीण विकासाच्या क्षेत्रामध्ये एक आदराने घेतलं जाणारं नाव आहे आणि त्यांनी आपलं संपूर्ण आजपर्यंतचं आयुष्य ग्रामविकास असेल, ग्रामस्वच्छता असेल, लोकाभिमुख अशा प्रकारच्या योजना लोकांच्या करता देण्याचं किंवा ते त्याच्याकरता नीटपणे राबवण्याचं काम असेल, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांनी जे काही काम केलेलं आहे हे काम दिशादर्शक आहे. आणि ते केवळ प्रशासक नव्हते तर ते विकास यात्री होते आणि ते गावोगावी फिरले, लोकांच्या समस्या त्यांनी ऐकल्या, शासनाच्या योजनांचा लोकांच्या सहभागातून कशा यशस्वी होऊ शकतात आणि त्यामुळं त्यांच्या पुस्तकाला दिलेले मी विकास यात्री हे नाव अतिशय सार्थ अशा प्रकारचं ते नाव आहे. कारण मी अनेकदा बघतो काही अधिकारी खरोखरीच मनापासून काम करतात. मला माझ्या आजपर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये थोडासा अपवाद वगळता अनेक चांगले अधिकारी नेहमीच काम करण्याच्या करता मिळाले, माझे विभाग सांभाळण्याच्या करता मिळाले आणि त्याच्यामुळं मला त्या सर्व गोष्टीचा अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा झाला आणि आजही त्या पद्धतीनं मला ह्या सगळ्यांच्याकडनं मदत होत असते. मला यांनी सगळं एकंदरीत चित्र तुमच्या सगळ्यांच्या समोर सुरुवातीपासून ज्यावेळेस कलशेट्टी मांडत होते त्यावेळेस त्यांनी, मला आठवतं मी राज्यमंत्री होतो आणि 93चा काळ होता आणि खेड तालुक्यात भीमा आणि भामा नदीवर जवळपास 10 ते 11 कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं भूमिपूजन करायचं होतं आणि त्यावेळेस पाटबंधारे मंत्री होते रणजित बाबू देशमुख आपले नागपूरचे आणि त्यावेळेस हे कलशेट्टी हे पंचायत समिती खेडचं BDO गटविकास अधिकारी होते आणि त्यांचा माझा परिचय तिथं झाला. आणि खेड तालुक्यातल्या विविध कार्यक्रमाची योजनांची माहिती मला पंचायत समितीचे त्यावेळेस, आज तो हयात नाही आहे, परंतु स्वर्गीय सोपान वाळुंज हा तिथं उपसभापती होता, अतिशय माझ्या जवळचा कार्यकर्ता, परंतु काळाच्या नियमाच्या पुढे तुमचा माझं काही चालत नाही, तो लवकर आपल्याला सगळ्यांना सोडून गेला. परंतु आज पण त्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मी त्याला या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतील. परंतु मला आठवत आहे त्यांनी केलेल्या कामाचा गौरव देखील माझ्याच हस्ते झाला. त्या पुस्तकामध्ये जे फोटो आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला ते पाहायला मिळेल. खेडनंतर त्यांनी सातारा पंचायत समितीचा गटविकास अधिकारी, त्या काळात ग्राम अभियानामध्ये सातारा पंचायत समिती त्यांनी राज्यामध्ये आणली, ही एक महत्त्वाची जबाबदारी त्यांनी पार पाडली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमचा शरद बुट्टे पाटलामुळं मला त्या 15 जानेवारी 1993ची पत्रिका देखील माझ्या हातात आहे. की अशा प्रकारचा कार्यक्रम झाला, पत्रिका कशा प्रकारची होती आणि त्यात माझ्या शुभ हस्ते रणजित बाबूंच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे अनंतराव थोपटे, विदुरा नवले, नारायणराव पवार, साहेबराव बुट्टे पाटील असे सगळे मान्यवर त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे होते. परंतु या जुन्या आठवणींना उजाळा दिल्यानंतर खूप काही आपल्याला चेहऱ्याच्या पुढनं, आपल्या डोळ्याच्या पुढनं ते सगळं आठवतं आणि त्याच्यातनं एक वेगळं समाधान, ते चांगलं काम आपण केलेलं असलं तर आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं. यांनी बोलत असताना कलशेट्टींनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे. स्वर्गीय आर आर पाटलांचं पण मला आज आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी अशाच चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवलं, ज्याचा उल्लेख आमच्या पोपटरावांनी केला, इतर मान्यवरांनी केला. आणि आर आर पाटील पण हे सगळं करत असताना त्यावेळेस डॉक्टर कलशेट्टींनी मनापासून साथ ह्या सगळ्या प्रोग्रामला दिली. आणि त्यावेळेस सांगली जिल्ह्यामध्ये ग्राम स्वच्छता अभियानामध्ये त्याचा हात धुवा मोहीम, रथयात्रा, जलयात्रा अशा विविध उपक्रमाचं यशस्वीरित्या आयोजन करण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे केल्यानंतर समाज त्याची आठवण ठेवतो, समाज हे विसरत नाही, ही जी पण नोंद खरं तर आज काम करत असणाऱ्या अधिकारी वर्गाने त्या ठिकाणी घेतली पाहिजे. मला आठवतंय 2004-05चा तो काळ होता आणि निर्मल ग्राम पुरस्कारामध्ये देशात फक्त 39 ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळाले होते पूर्ण देशामध्ये, आणि त्यापैकी 13 पुरस्कार आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला मिळालेले होते आणि त्यामध्ये 7 सांगली जिल्ह्याला मिळाले होते आणि 6 आपल्या सातारा जिल्ह्याच्या ग्रामपंचायतींना मिळालेले होते, म्हणजे दोन्हीच्या मिळून असे 13 होते. आणि त्यावेळेस देखील मला आठवत आहे की संपूर्ण राज्यात या अभियानाला गती देण्याचं ठरून राज्यस्तरीय वर कार्यशाळा असेल, विविध उपक्रम असतील, त्यावेळी हे जे प्रधान सचिव म्हणून विश्वास धुमाळ हे काम करत होते.
आणि त्यांनी त्याच्यामध्ये कलशेट्टींनी पण संपूर्ण राज्यभर दौरे केलेले होते. जनजागृतीसाठी, लोकसहभागासाठी पण त्यांनी सर्व जिल्ह्यात ग्राम स्वच्छता कार्यशाळा घेतलेल्या होत्या आणि त्या कार्यशाळांना मी पण उपस्थित राहण्यासाठी नेहमी कलशेट्टींचा आग्रह असायचा. त्यावेळेस पण मला अनेक ठिकाणी उपस्थित राहता आलं. पण मी नेहमी सांगत असतो कार्यकर्त्यांना की तुम्ही ज्यावेळेस माझ्याकडे येता किंवा एखादे नेते मोठे होण्याचा समज प्रयत्न करता, तालुक्याचा जिल्ह्याचा एखादा कार्यकर्ता, आणि तो म्हणतो की दादा मी असं करतो, दादा तसं करतो, त्यावेळेस मी त्याला म्हणतो तुझी ग्रामपंचायत तुझ्याबरोबर आहे का? त्याची नक्की ग्रामपंचायत त्याच्याबरोबर नसती. ज्याचं गाव स्वतःबरोबर नसतं तो येथून तालुक्याचं आणि जिल्ह्याचं पुढारपण करत असतो आणि ते मला अजिबात आवडत नाही. मी कार्यकर्त्यांना सांगतोय पहिल्यांदा गाव सांभाळ, आणि महानगरपालिका नगरपालिकावाल्यांना सांगतो पहिल्यांदा वॉर्ड सांभाळ. वॉर्डमध्ये उभा राहिलं तर तुझं डिपॉझिट होतं आणि कुठं पुढारी व्हायला निघाला. ही माझी धारणा आहे, ही माझी भावना आहे. का तर कार्यकर्त्यांनी तिथं फील्डवर काम केलं पाहिजे. पोपटराव पवारांनी पण आता त्याच्याबद्दलचे अनेक दाखले आणि उदाहरणं दिली. त्याच्यातनंच माणूस घडत असतो हे पण आपण विसरता कामा नये. आणि हे सगळं करत असताना ज्यावेळेस पहिलं निरळ आलं, नंतर मला वाटतं लोधावडे आलं, अशी अनेक गावं वेगवेगळ्या प्रकारची आली आणि त्याच्यामध्ये अनेक चंद्रकांत दळवींनी पुढाकार घेतला, इकडं आपल्या देशमुखांनी पुढाकार घेतला लोधावड्याच्या बाबतीमध्ये, अशा अनेकांनी पुढाकार घेतले आणि त्यांनी ती गावं आणली. मलाही प्रश्न पडायचा की माझ्याकडे पाणी पुरवठा स्वच्छता खातं जवळपास 10 वर्ष होतं. कलशेट्टी सांगतील किंवा इतर मान्यवर सांगतील, त्या गोष्टीला प्रोत्साहन द्यायचं, कारण शेवटी एकट्या दुकट्याने काम होत नसते, सामुदायिक जबाबदारी असते आणि त्याच्यामुळं त्या कामाला प्रोत्साहन देण्याच्या करता मी कधी मागं राहिलो नाही. मी नेहमी ह्या सगळ्यांशी बोलायचो, चर्चा करायचो, मला जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं भरभरून देण्याचा प्रयत्न करायचो. पण मला एक मनामध्ये यायचं की आपण जातो, भाषणं करतो, सगळं करतो, एखाद्याने उठून सांगितले तुझं काटेवाडी गाव कुठे रे, तर काय आपल्याला उत्तर आहे. आणि मग मी माझ्या गावकऱ्यांना पण सांगितलं, सुनेत्रालाही सांगितलं, माझ्या पत्नीला, की बाबा आपलं देखील गाव निर्मल ग्राममध्ये आलं पाहिजे. आणि माझा तशा पद्धतीनं लोकप्रतिनिधींना पण आग्रह असायचा, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, पदाधिकारी, सभापती, उपसभापती, अरे तुमचंही गाव आणा ना बाबांनो, तुम्ही त्याच्यामध्ये स्वतःचं गाव आणून दाखवा, तेव्हाच तुम्हाला इतरांना हक्काने सांगता येईल की तुमचंही गाव आलं पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये सुनेत्रांनी आणि आमच्या गावच्या सगळ्या लोकांनी काटेवाडीमध्ये निर्मल ग्राम करण्याचं काम हातामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये कलशेट्टी हे सारखे येऊन त्यांना मार्गदर्शन करायचे, सुनेत्राला वगैरे, म्हणजे आमच्या गावकऱ्यांना. आणि ते मार्गदर्शन करून नंतर मात्र काटेवाडी गाव निर्मल झालं आणि अनेक लोकप्रतिनिधींनी आपापली गावं निर्मल करण्याच्या करता पुढाकार घेतला आणि सुदैवानी एका वर्षी काटेवाडी गाव देखील महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकाचं गाव त्या ठिकाणी आलं. अशा पद्धतीनं ही सगळी कामं करायची असतात. सन 5-6 मध्ये पण मला वाटतं 381 ग्रामपंचायती आपल्या जिल्ह्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर निर्मल झाल्या आणि देशात सर्वात जास्त निर्मल ग्राम पुरस्कार देखील प्राप्त हा आपल्या महाराष्ट्राला झाला. त्याच्यामुळं योजना राबवत असताना, लोकाभिमुख कारभार करत असताना, प्रशासनामध्ये काम करत असणाऱ्या अधिकाऱ्यांचं आणि इतर सहकाऱ्यांची किती गरज असते, किती मदत लागते, तरच ते सगळं घडू शकतं. त्यांनी PUNE पंढरपूर पालखी मार्गावर देखील संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या पण स्वच्छता दिंडी त्यांनी सुरू केली. त्या पुढील वर्षी त्यावेळेसचे आमचे प्रधान सचिव होते, मला वाटतं विश्वासराव धुमाळ, त्यात पायी चालत गेले आणि माझा या सर्व कामाला पूर्ण पाठिंबा असायचा. आणि अक्षरशः डॉक्टर कलशेट्टी हे पायाला भिंगरी बांधल्यासारखे राज्यभर आपल्या दौरे करत होते आणि त्याच्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदा, तालुका पंचायता, ग्रामपंचायती, समाजातल्या प्रत्येक घटकाला कसं सहभागी करून घेता येईल. शहरामध्ये देखील कोल्हापूरला महानगरपालिकेमध्ये काम करत असताना तिथं सगळ्यांना कशी मदत त्यांची, त्यांना सगळ्यांना त्याच्यात सामावून कसं घेता येईल अशा प्रकारचा प्रयत्न केला. 26/11चा उल्लेख केला, ती गोष्ट खरी आहे, कारण परिस्थिती जरा वेगळी झालेली होती, परंतु तरी देखील सगळ्यांनी परिश्रम घेऊन 8 डिसेंबरला आम्ही तो कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या आपल्या बालेवाडीच्या ठिकाणी जवळपास 12,000 प्रतिनिधी उपस्थित राहिलेले होते आणि त्या कार्यक्रमाचं अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन केलेलं होतं. राज्याच्या दृष्टीने ती फार मोठी जबाबदारी होती, पण ती पण अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या कलशेट्टींनी पेललेली होती. अशा खूप काही गोष्टी त्यांनी त्या बाबतीमध्ये करून दाखवल्या. मला एक गोष्ट आवर्जून आठवते आणि ती म्हणजे त्यांनी ज्यावेळेस मला सांगितलं की दादा आम्हाला भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा येथे ते आयुक्त होते आणि त्यांनी अटल भूजल योजनेच्या सुरुवातीच्या काळात अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन करून त्याची अंमलबजावणीला सुरुवात केलेली होती आणि त्यांच्या मनामध्ये राज्यस्तरीय पाणी गुणवत्ता तपासणी प्रयोगशाळा ही उभी करायची एक चांगली इमारत, तसंच भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणेच्या सुवर्ण महोत्सव वर्षाचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये राज्य भूजल माहिती केंद्र त्या इमारतीचं एक उभारणी करायची आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी त्या बाबी माझ्या कानावर घातल्या आणि त्याच्यामध्ये ह्या तिन्ही जे कार्यक्रम झाले त्याच्यामध्ये देखील या तिन्ही कार्यक्रमाला मला उपमुख्यमंत्री म्हणून उपस्थित राहता आलं. साहजिकच वित्त विभाग माझ्याकडे होता आणि त्याच्यामुळं तिथं आम्ही त्या तिन्ही कार्यक्रमाला निधी पण दिला, त्या इमारती पण चांगल्या उभ्या राहिल्या आणि त्याच्यातून एक चांगलं काम उभं राहिलं. मला बऱ्याचदा काही माझे लोकप्रतिनिधी म्हणायचे, जो आपला कोरोनाचा काळ होता त्या पुणे विभागात त्यावेळेस आम्ही उद्धवजी ठाकरे साहेब, आम्ही सगळेजण, राजेश टोपे, अनिल देशमुख, आम्ही सगळे राज्यामध्ये आणि जिल्ह्यांमध्ये काम करत होतो. परंतु पुणे विभागाची कोविड जनजागृतीची जबाबदारी आम्ही त्यावेळेस कलशेट्टींच्यावर दिलेली होती. आणि दर शुक्रवारी काही झालं तरी आम्ही काउन्सिल हॉलला बसायचो आणि बैठक विधान भवनामध्ये तिथं घ्यायचो. आणि कोविड जनजागृतीबाबतचं एक चांगलं काम व्हावं, सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असताना देखील त्यांची त्यावेळेसची कामाची धडपड मी जवळनं पाहिलेली आहे. आज देखील ते यशदाच्या माध्यमातून स्वच्छतेचा आणि ग्राम विकासाचा संदेश सर्वदूरपर्यंत रुजवण्याचं, पोहोचवण्याचं काम करतायत, ही देखील महत्त्वाची बाब आहे. आणि त्यावेळेस पण आम्ही इतकं काम केलं सगळ्यांनी. मला अनेक जण म्हणले की दादा त्याच्यावर खरं तर पुस्तक काढलं पाहिजे की कशा पद्धतीनं त्यावेळेस टीमवर्क पण आमचं फार चांगलं झालेलं होतं. पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, ग्रामीण भागामध्ये कुठल्याही प्रकारचे जम्बो हॉस्पिटल उभे करत असताना, पेशंटला सगळ्या प्रकारची लस किंवा औषधं उपलब्ध करून देत असताना खूप ते आव्हानात्मक काम होतं. पण सगळ्यांनी अतिशय मनापासून जीव ओतून काम केलं आणि त्याच्यामुळं त्या कोविड सारखा एक अतिशय गंभीर अशा प्रकारचा जो आजार होता, ज्या त्या जगाला ग्रासलेलं होतं, तो देखील आजाराला आपण त्याच्यातनं परतवण्याचा प्रयत्न केला. अर्थात काही लोक जीवाभावाची आपल्याला सोडून गेली, ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही, पण ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. डॉक्टर कलशेट्टी यांनी त्यांच्या मी विकासयात्री या आत्मकथनपर पुस्तकामध्ये त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीचा लोकसहभागातून जनजागृतीचे जे त्यांनी विविध उपक्रम राबवले त्यांची व्यवस्थित मांडणी केलेली आहे आणि त्यांना आलेल्या अनुभवाचं संकलन या पुस्तक तुम्ही जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील विकासाच्या प्रवासाचं वर्णन देखील त्यांनी केलेलं आहे आणि लोकसहभागाची भूमिका ही त्याच्यामध्ये केंद्रस्थानी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. आईचा तम्मा हे ते एक यशस्वी सनदी अधिकारी असा त्यांचा जो जीवन प्रवास झालेला आहे तो आपल्याला अक्षरशः सर्वांना थक्क करणार आहे. आजही त्यांना एक मुलगा, एक मुलगी, जावई आणि सून, सून आणि मुलगा आपल्याच पुण्यामध्ये चांगल्या प्रकारे चांगल्या कंपनीत नोकरी करतात. जावई आणि त्यांची मुलगी अमेरिकेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारच्या नोकरी त्या दोघांना मिळालेली आहे. अतिशय सुखी समाधानाने ते त्यांचं आयुष्य जगतायत, परंतु हे जगत असताना देखील यशदाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं चाललेलं. विकास हा केवळ सरकारी योजनांच्या पुरताच मर्यादित नाही, तर तो लोकांचा सक्रिय सहभागाने साकार होतो, असं या पुस्तकातून डॉक्टर कलशेट्टींनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ग्राम स्वच्छता, जलसंधारण, शिक्षण, आरोग्य यासारख्या क्षेत्राची अनुभवांचं जिवंत चित्रण आपण त्याच्यामध्ये पाहू शकता. जर एखादा अधिकारी प्रामाणिक, कार्यतत्पर असेल तर तो लोक निश्चितपणे त्यांना पाठिंबा देतात, हे यावरून तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. मी या पुस्तकातले काही भाग वाचलेत आणि मला वाटतं की पुस्तक म्हणजे केवळ आत्मकथन नाहीये, तर ग्रामीण विकासाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी एक मार्गदर्शक ग्रंथ आहे. आणि हे पुस्तक नव्या पिढीतील अधिकारी, कार्यकर्ते, इव्हन ज्यांना कुणाला उद्याच्याला लोकप्रतिनिधी व्हायचंय त्यांना निश्चितच मार्गदर्शक ठरेल, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. त्याच्यामुळे मला खरं तर आज एका महत्त्वाच्या मीटिंगला ताबडतोब MUMBAI ला निघायचं आहे, परंतु जरी थोडासा वेळ लागला तरी चालेल, परंतु सगळ्यांची भाषणं ही व्यवस्थित व्हावी, सगळ्यांना मनमोकळेपणाने बोलता यावं, हाच दृष्टिकोन माझ्यासारख्याचा होता. मी आत्ताच नितीन करीरांना सांगत होतो, अजून एक काम मी हातामध्ये घेतलेलं आहे. यशदाला आम्ही 100 का 110 एकर आहे, 120 एकर जमीन मी पशुसंवर्धन विभागाची मागं ताथवड्याला द्यायला सांगितलेली होती. त्याचं वॉल कंपाऊंड आम्ही केलेलं आहे. आमचे सगळे अधिकारी मसुरीला जातात आणि तिथं मसुरीचं ट्रेनिंग जबरदस्त असतं, त्याबद्दल दुमत नाही. पण आपले यशदाचा जो एरिया आहे तो आता आपल्या महाराष्ट्राचा जो व्याप वाढलेला तो बघता सर्वांना तिथं ट्रेनिंग देणं, त्या सगळ्या सुविधा उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळं त्या यशदाच्या नवीन जागेमध्ये आमचा सगळ्यांचा प्लॅन चाललेला आहे. आम्ही चांगल्यात चांगलं असं ट्रेनिंग सेंटर उभं करणार आहे की पुढची 50 ते 100 वर्ष लोक लक्षात ठेवतील. साधारण माझा स्वतःचा प्रयत्न आहे 1000 कोटी रुपये खर्च झाले तरी चालतील, पण असं उभं करून दाखवील की सगळ्यांनी त्याच्यामध्ये समाधान व्यक्त केलं पाहिजे अशा पद्धतीने. कारण ही कामं मित्रांनो एकदाच उभी राहत असतात. आज पण आमचं वडाळ्याला आम्ही GST भवन उभं करतोय, जवळपास साधारण ते 2 ते 2,500 कोटीपर्यंत जाईल. परंतु माझा प्रयत्न की शासनाचे बरेचसे ऑफिसेस आज जे भाड्याच्या जागेमध्ये, किरायच्या जागेमध्ये आहेत ते पण सगळे तिथं आणायचे. आणि जवळपास तिथं आम्ही 22 लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम करतोय.
परंतु इतकी देखणी बिल्डिंग ती देखील चाललेली आहे. तुम्हाला हेही माहिती आहे, आपल्या पुण्यामध्ये देखील आपण बहुतेक सगळी वेगवेगळी भवन हे आपण चांगली केलेली आहेत. शेवटी जनता ज्यावेळेस आपल्याला संधी देते त्यावेळेस आपल्याकडनं पण जितकं चांगलं काम करता येईल तितकं चांगलं काम झालं पाहिजे, हीच आमच्यासारख्याची अपेक्षा असते. आणि त्याच्यामुळं आज डॉक्टर कलशेट्टी यांचं या उत्तम पुस्तकासाठी मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, तमाम माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री या नात्याने महाराष्ट्रातल्या तमाम 13 कोटी जनतेच्या वतीनं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीच्या करता मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि खरोखरीच आज मनापासून बोलला, जरा आनंद अश्रू आले ते पण आम्हाला पाहायला मिळाले, परंतु हरकत नाही. ते तुमचे सगळे ते त्या आठवणी त्या जाग्या झाल्या, त्या तुमच्या चेहऱ्यावर आल्या आणि त्याच्यामुळे हे घडलं. पण एका महत्वाच्या आणि आनंदाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सगळ्यांना सहभागी होता आलं, त्याबद्दल मी कलशेट्टीजींचं आणि त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, मग लक्ष्मीकांतजी देशमुख असतील, बाकीचे इतर मान्यवर असतील, त्या सगळ्यांनाच धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.